महाड शहरातील पोलीस वसाहतीमधील झाडेझुडपे तसेच अस्वच्छ परिसर पोलीस परिवारांनीच पुढाकार घेऊन स्वच्छ करून समाजाला एक पर्यावरण व निसर्गप्रेमाचे उत्तम उदाहरण या निमित्ताने दिले आहे. शनिवार 28 सप्टेंबर रोजी सकाळच्या सुमारास महाडचे उपविभागीय पोलीस अधिकारी शंकर काळे यांच्या मार्गदर्शनाखाली महाड शहरातील नवेनगर येथील नवीन पोलीस वसाहतीतील सर्व पोलीस परिवार सदस्यांनी आपल्या वसाहतीचा संपूर्ण परिसर श्रमदानाने स्वच्छ करून आगामी नवरात्र उत्सवाच्या निमित्ताने अत्यंत स्तुत्य उपक्रम राबविला. या वसाहतीत जवळपास 100 पोलीस परिवार राहत असून ही वसाहत शहराच्या प्रारंभी व शेती परिसर जागी असल्याने झाडी झुडपे वाढण्याचे प्रमाण या ठिकाणी जास्त आहे. त्याचप्रमाणे अस्वच्छतेमुळे डास, उपद्रवी कीटक, सरपटणारे जीव व अन्य प्राण्यांचा वावर देखील असल्याने सर्वांनीच पुढाकार घेऊन ही स्वच्छता मोहीम राबवत परिसर स्वच्छ व सुंदर केला. दहशत माजवण्यासाठी कोयता उचलणारी कोयता गँग समाजासाठी घातक ठरत असताना पर्यावरण स्वच्छतेसाठी कोयता हाती घेणारी ही पोलीस गँग समाजापुढे पर्यावरण व निसर्ग रक्षणाचे एक सुखद दर्शन या निमित्ताने देताना दिसून येत होती. या स्वच्छता अभियानात DYSP Shankar Kale यांच्या समवेत तालुका पोलीस निरीक्षक श्री सानप, महाडचे पोलीस निरीक्षक संतोष जाधव, श्री पाटील, श्री कांदे, श्री खाडे यांच्यासह सर्व पोलीस कर्मचारी, महिला पोलीस, त्याचप्रमाणे पोलिसांचे सर्व कुटुंबीय मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. यावेळी सर्व सदस्यांनी शंकर काळे यांनी सर्वांना सोबत घेत राबविलेल्या या स्वच्छता मोहिमेचे विशेष कौतुक केले.
96 निवासस्थानं असलेली अत्यंत अत्याधुनिक सुखसोयींनी युक्त असलेली छानशी पोलीस वसाहत आहे. कितीही छान असली तरी प्रत्येक गोष्टीची साफसफाई आणि स्वच्छता रोज करावीच लागते. नवरात्राची सुरुवात होते आहे. महाराष्ट्राची कुलस्वामिनी प्रत्येक घराघरामध्ये त्या घटाच्या आणि घटस्थापनेच्या रूपाने येणार आहे. त्या कुलस्वामिनीचं आगमन अस्वच्छ आणि काडी कचरा असलेल्या वातावरणात कसं होईल? नाहीतरी तसंही सगळा महाराष्ट्र आपली घरं पितृपंधरवाड्यामध्ये नवरात्राच्या सज्जतेसाठी साफसूफ करतोच. आज पोलिसांनी त्यांचं घर साफ करायला काढलेलं आहे. माझी सगळ्या महाडकरांना विनंती आहे की ज्यानं त्यानं आपापला परिसर स्वच्छ केला तरी ही ऐतिहासिक नगरी आपण स्वच्छ नगरी करू शकू.
माझ्या वाढदिवसाच्या दिवशी योगायोगानं आमच्या पोलीस लाईनमध्ये स्वच्छता अभियान आमच्या DYSP sir Shrishankar Kare यांनी आणि आमच्या डिव्हिजनचे अधिकारी यांनी नियोजित केलं आणि त्यामुळं मला एक माझ्या वाढदिवसाचे एक स्पेशल असं काहीतरी घडल्यासारखं वाटतंय आणि आमची लाईन, पोलीस लाईन त्याचप्रमाणे महाड शहर पण पूर्ण स्वच्छ व्हावं असं माझं म्हणणं आहे.
माननीय DYSP साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली स्वच्छता मोहीम राबवण्यात आली. त्यामध्ये आमचे पोलीस बांधव आणि त्यांच्या फॅमिलीत सहभागी होऊन आम्ही सर्व स्वच्छ केलं परिसर इथला. आता येणाऱ्या नवरात्रामध्ये कोणतीही अस्वच्छतेची बाधा येणार नाही आणि आम्ही तो सण छान प्रकारे साजरा करू.
आणि येणाऱ्या नवरात्राच्या काळामध्ये गायींची जी स्वच्छता व्हायला पाहिजे होती ती चांगल्या प्रकारे झाली आणि लहान मुलं आहेत, बायका आहेत, त्यांना त्याचा कोणताही त्रास होणार नाही. आणि मुलांना अस्वच्छतेमुळं डासाची वगैरे भीती होती, तर आता तसा कोणत्याही प्रकारचा त्रास होणार नाही. पोलीस फॅमिली यांनी चांगल्या प्रकारे सहभागी होऊन आजूबाजूच्या परिसराची चांगल्या प्रकारे साफसफाई केली. माननीय DYSP साहेब यांनी पुढाकार घेऊन जी मोहीम राबवली त्याबद्दल आम्ही सगळे मनापासून त्यांचे आभारी आहोत.
साफसफाई केल्यामुळे येणारा नवरात्री उत्सव हा चांगल्या प्रकारे साजरा होईल आणि DYSP सरांचे मनापासून आभार.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.